नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 2025 ची एक्झामिनेशनची डेट काय असणार आहे, अप्लिकेशन फॉर्म कधी येऊ शकतात किंवा का बरं आलेले नाही हे आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. सो जे विद्यार्थी मित्र महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा व्हिडिओ लेक्चर अत्यंत महत्त्वपूर्ण होणार आहे. सो व्हिडिओ लेक्चरला सुरू करण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन विषयी जाणून घेऊया. MH SET exam, Maharashtra SET examination मध्ये टोटल 2 पेपर असतात है ना. एक असतं पेपर 1. पेपर 1 हा जनरल पेपर आहे. पेपर 1 हा जनरल पेपर आहे, यामध्ये 10 युनिट्स आपल्याला दिलेली आहे. आणि दुसरं असतं पेपर 2. पेपर 2 जे आहे हा आपला सब्जेक्टिव्ह असतं, स्पेसिफिक आपलं पीजी ज्यामध्ये झालेलं असतं त्यावर 200 गुण है ना. आणि यामध्ये सुद्धा आपल्याला 10 युनिट्स असलेले दिसून येतं. ओव्हरऑल आपल्याला 300 गुणांसाठी हा काय असतो, पेपर असतो. ओके, आता पासिंग क्रायटेरिया काय आहे, तर पासिंग जी आहे कट ऑफ अनुसार जी आहे क्वालिफिकेशन आपल्याला होताना दिसून येतात. ओके, सो या ठिकाणी इथे एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला हवी की महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जर आपण टार्गेट करीत आहात तर हे एक्झामिनेशन टार्गेट करण्यासाठी पेपर 1 ला खूप महत्व आहे. त्यासाठी आपल्याकडे कोर्स अवेलेबल आहे ज्यामध्ये live video lectures, recorded session, notes, mock test, 2000 पेक्षा अधिक MCQs, PYQ with detail solution आणि सोबतच सॅटर्डेला टेस्ट. ठीक आहे, आपण नवीन बॅच सुरू करीत आहोत 21 नोव्हेंबर पासून. नवीन बॅचला जॉईन करा. जॉईन करण्याची फीस 3000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये पेपर 1 अवेलेबल आहे. आजच या ऑफिशियल नंबर्सवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता आणि कोर्सला जॉईन करू शकता. सोबतच पेपर 2 चे सुद्धा कोर्सेस अवेलेबल आहे. Commerce, management, computer science, political science, history, economics, Marathi, chemistry, English यांचे सुद्धा नवीन बॅचेस 21 नोव्हेंबर पासून स्टार्ट होत आहे. जॉईनिंगची फीज 12,000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. पेपर 2 वर पेपर 1 फ्री ऑफ कॉस्ट आहे. सेम ऑफिशियल नंबर्स आहे, कॉन्टॅक्ट करू शकता आणि जॉईन करू शकता. आता बघा, लास्ट एक्झामिनेशन कधी झालेली आहे आपली है ना. सो 7 एप्रिल 2024 ला आपण बघतो आपली महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन झालेली आहे है ना. सो ह्या एक्झामिनेशन झाल्यानंतर, ओके, ही एक्झामिनेशन झाल्यानंतर आपण 2025च्या एक्झामिनेशनच्या फॉर्म फिलिंगची आतुरतेने वाट बघत आहोत, बरोबर. सो हे चान्सेस आहे डिसेंबरमध्ये आपले अप्लिकेशन फॉर्म किंवा जानेवारी है ना, अपेक्षित आहे डिसेंबर जानेवारीमध्ये की या मंथमध्ये महाराष्ट्र सेट 2025 जे फॉर्म फिलिंग आहे ते स्टार्ट होणार आणि समोर जसं की एप्रिलमध्ये एक्झामिनेशन झालेली आहे, सेम त्याचप्रमाणे समोर एप्रिल मे पर्यंत आपली एक्झामिनेशन महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन होण्याचे चान्सेस आहे. आता याही पेक्षा महत्वाचं बघा, आपल्या सगळ्यांना नक्कीच माहित आहे की एक्झामिनेशनचं फॉर्म येणारच है ना, फॉर्म येणारच है ना, 100% आपल्याला डिसेंबर जानेवारी पर्यंत जे आहे एक्झामिनेशन ची फॉर्म जे आहे ते सुटलेले आपल्याला दिसून येणार आहे है ना. सो अशा वेळी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, बेस्ट पद्धतीने आपल्याला काय करायचं, अभ्यास करायचा आहे. सो हे अभ्यास करण्यासाठी तुम्ही आमच्यासोबत सुद्धा जोडू शकता है ना. सो या माध्यमातून आपलं पेपर 1 आणि पेपर 2 असे दोनही पेपरचं संपूर्ण अभ्यास होणार आहे आणि या संपूर्ण अभ्यासच्या माध्यमातून आपण येणारी 2025 ची जी एक्झामिनेशन आहे त्याला आपण टार्गेट करू शकतो. या कंप्लीट कोर्सेसच्या माध्यमातून आपल्याला गायडन्स प्रोव्हाइड केलं जातं की एक्झामिनेशन मध्ये आपल्याला कशा पद्धतीने अभ्यास करायला हवं, कोणत्या असं महत्त्वपूर्ण युनिट्स आहे ज्यावर आपल्याला खूप जास्त महत्त्व द्यायला हवं, वेटेज कोणकोणते, म्हणजे वेटेज वेट म्हणजे काय, वेट म्हणजे काय, भार नाही, वेट म्हणजे काय, असे कोणते टॉपिक आहे जे आपल्या एक्झामिनेशन मध्ये वारंवार विचारले जात आहे आणि ते टॉपिक आपल्याला करणं खूप महत्वाचं आहे. ह्या सगळ्याच गोष्टी आपल्याला जे आहे आमच्याद्वारे प्रोव्हाइड केले जातात, जेणेकरून एक्झामिनेशन आपलं योग्यरित्या पार पडायला हवं है ना. सो तुम्ही लवकरात लवकर जे आहे कोर्सला जॉईन करा. जॉईनिंगसाठी नक्कीच ऑफिशियल नंबर्स तुम्हाला दिलेले आहे आणि एक्झामिनेशनचे डेट येणाऱ्या काही काळामध्ये, काही दिवसांमध्ये आपल्याला डिसेंबर जानेवारीपर्यंत एक्झामिनेशनची जे नोटिफिकेशन आहे, अप्लिकेशन फॉर्म जे आहे ते येण्याचे चान्सेस आपल्याला दिसून येतात है ना. सो आपल्याला त्यासाठी काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे आणि कधीही लक्षात घ्या, फॉर्म आल्यानंतरचा अभ्यास आणि त्या पूर्वीपासून केलेला अभ्यास यामध्ये भरपूर फरक पडत असतो. जर आपल्याला माहित आहे की येणारी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आपल्याला टार्गेट करायचं आहे, सो त्यासाठी आपल्याला पूर्वीपासूनच एक्झामिनेशनच्या डेट येण्यापूर्वीपासूनच आपल्याला प्रिपरेशन करायचं आहे. तर त्यासाठी नक्कीच तुम्हाला हे कोर्सेस जे आहे मदत करणार आहे, हेल्पफुल ठरणार आहे. सो आजच आपण यांना जॉईन करा. Okay, thank you so much. सेशनला बघत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. यासोबत काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा नमूद करू शकता.